जळगावात माऊली न्युरोथेरपी हेल्थ केअर सेंटरचे भव्य उद्घाटन. जळगाव शहरात न्युरोथेरपी हेल्थ केअर सेंटरचे भव्य उद्घाटन आमदार राजूमामा भोळे यांच्या हस्ते करण्यात आले. विविध आजारांवर औषधीविना सुरक्षित व परिणामकारक उपचार देणारी न्यूरोथेरपी पद्धत जळगावकरांसाठी आता सहज उपलब्ध झाली आहे. या सेंटरमध्ये मणक्याचे विकार, सांधेदुखी, मानदुखी, पाठदुखी, मायग्रेन, सायटिका, लकवा, मधुमेह, रक्तदाब यांच्यासह अनेक आजारांवर उपचार करण्यात येणार आहे.
नमस्कार, मी हेमंत जाधव. अ, आज जळ आपल्या शहरामध्ये माऊली न्युरोथेरपी हेल्थकेअर याचं उद्घाटन झालं आहे माननीय आमदार सुरेश दम सुरेश दामू भोळे यांच्या हातून. अ, न्यूरो न्यूरोथेरपीच्या माध्यमातून आपण पेशंट्सपर्यंत बिना गोळ्या औषधींचा वापर करता उपचार करणार आहोत. अ, या थेरपीमध्ये आपण मणक्यांचे आजार, अ, मानदुखी, खांदेदुखी, सांधेदुखी वगैरे, कमरेचे आजार वगैरे या सर्व याच्यावर आपण बिना गोळ्या औषधींचे यशस्वी उपचार करतो. यामध्ये आपण कुठल्याही प्रकारच्या गोळ्या औषधी वापरत नाही. जे केमिकल्स आपण गोळ्या औषधींच्या रूपात बाहेरून घेतो ते आपल्या शरीरात स्वतः बनवल्या जातात. शरीरावर शरीरावर काही बिंदू असतात, त्याच्यावर प्रेशर देऊन किंवा थोडीशी रबिंग करून वगैरे अ, कमी काम करणाऱ्या ग्रंथी किंवा अवयवां अवयवांकडे याचा रक्तप्रवाह वाढवला जातो, ज्याने की त्यांचं काम सुरळीत होतं आणि शरीर हळूहळू रोगांपासून मुक्त होतं. अ, आपलं क्लिनिक जळगाव शहरामध्ये महाराष्ट्र बँकेजवळ, अ, नवीन बस स्टँड, जळगाव. हेमंत जाधव.